शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी पीक विम्यासंदर्भातील आलेली आहे. आता तेरा जिल्ह्यांमध्ये प्रति हेक्टरी बारा हजार रुपये पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा होणार. शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी इथं तुमच्या खात्यामध्ये बारा हजार रुपये पीक विम्याचे सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहे. तुम्ही पाहू शकता तेरा जिल्ह्यांची यादी इथं सरकारने जाहीर केली आहे. शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबरपासून याला वितरणाला सुरुवात दे झाली आहे आणि सरकारने आदेशसुद्धा दिलेला आहे. नऊ सप्टेंबर रोजी नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळाले आहे. आता शेतकरी अपेक्षा करू लागले होते की पीक विमा कधी मिळणार कधी मिळणार. यावरती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं आहे की शेतकऱ्यांना उद्या या ठिकाणी शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी दुपारपासून या ठिकाणी तुमच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, पीक विम्याचा दुसरा टप्पा वितरण करण्यासाठी सरकारने मान्यता इथं देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आता तातडीने पीक विम्याचे बारा हजार रुपये त्यांच्या खात्यावरती तेरा सप्टेंबर शनिवार रोजी यांच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी पीक विम्यासंदर्भातील आलेली आहे. पी एम किसानचा हप्ता मिळाला, नमोचा हप्ता मिळाला, आता पीक विमा संदर्भात मोठी अपडेट इथं सरकारने सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं तुम्हाला खूप पीक विम्याची प्रतीक्षा करावी लागली, कारण तांत्रिक अडचणीमुळे हा पीक विमा शेतकऱ्यांना आता या ठिकाणी एक महिना झाला मिळाला नव्हता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खूप पीक विम्याची प्रतीक्षा इथं करावी लागली, काही तांत्रिक अडचणीमुळे हा पीक विमा शेतकऱ्यांना आता या ठिकाणी एक महिना झाला मिळाला नव्हता. परंतु आता उद्या शनिवार बारा सप्टेंबर ज्या शेतकऱ्यांना खात्यावरती दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे मिळाले त्यांच्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे हेक्टरी बारा हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून स्वतः सांगण्यात आलेलं आहे. बघा इथं तुम्ही पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील दुसऱ्या टप्प्याची महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. यासाठी जवळपास सात हजार चारशे कोटी रुपये पीक विमा इथं दुसऱ्या टप्प्यासाठी मंजूर करण्यात आला. तेरा जिल्ह्यांमध्ये जे जे शेतकरी राहतात त्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच दोन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यावरती मिळाले असतील, त्याच बँकेच्या खात्यावरती पीक विम्याचा दुसरा टप्पा तेरा जिल्ह्यांमध्ये म्हणजेच हेक्टरीप्रमाणे बारा हजार रुपये तुमच्या खात्यावरती मिळणार आहे. शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी हा वाटप होणार आहे. शनिवार दिनांक तुमच्या खात्यामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे हेक्टरीप्रमाणे पीक विमा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, खरं म्हणजे की ही आनंदाची बातमी सरसकट सर्व शेतकऱ्यांना हा पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. आता बघा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळाले आहेत, फक्त त्याच जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा करण्याचा येतोय. शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर पीक विमा सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला सोडला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे तीन ते चार टप्प्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे तीन ते चार टप्प्यांमध्ये तुम्हाला पैसे वितरण होणार आहे. परंतु त्याच्या आधी या बारा जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नक्कीच तुम्हाला बघायचं. बघा, दोन ते तीन दिवसात पीक विम्याचा दुसरा टप्पा मंजूर करण्यात आला आहे. परंतु असं सांगण्यात आलं की नमो शेतकरी योजनेचा लाभ ज्या शेतकऱ्यांना आता सातवा हप्ता म्हणजेच नऊ सप्टेंबर रोजी तुमच्या बँकेच्या खात्यावरती मिळाला असेल, फक्त त्या शेतकऱ्यांची लिस्ट पीक विमा सोडण्याच्या यादीमध्ये त्यांनाच इथं पात्र करण्यात आलेलं आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच दोन हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती मिळाले असतील, तरच तुम्हाला पीक विमा मिळणार, अन्यथा तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. स्वतः कृषी मंत्री त्यांनी सांगितलं, दत्तात्रय भरणे आणि देशाचे कृषी मंत्री shivraj singh chauhan यांनी सांगितलेलं आहे, दोन हजार बावीस ते तेवीस ते चोवीस या तीन वर्षामध्ये जर तुम्ही एकदा जर पीक विमा या ठिकाणी भरला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आता आली आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आला आहे. या ठिकाणी या मागच्या एका महिन्यापासून पीक विम्याचा पहिला टप्पा या ठिकाणी पार पडला. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा कमी मिळाला, ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विमा या ठिकाणी मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा ह्या टाकण्यात आलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना पीक विमा पूर्णपणे मिळून जाणार आहे. यामध्ये एक अट घालण्यात आलेली आहे, ती अट म्हणजे शेतकरी नमो शेतकरी योजनेचा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळाला त्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे ते शेतकरी या ठिकाणी पात्र ठरण्यात आलेले आहे. संपूर्ण सविस्तर माहिती ह्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो बघा, या तेरा जिल्ह्यांमध्ये खात्यामध्ये पैसे सोडण्याचा ऑर्डर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. स्वतः कृषी मंत्री shivraj singh chauhan यांनी दिलेला आहे. बघा, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना आदेश आला, त्वरित त्यांनी बातमी हे मीडियाला सांगितली. सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेली हे बातमी असणार आहे. शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी दुपारपासून या तेरा जिल्ह्यांमध्ये वितरण करण्याला सुरुवात होणार आहे. हेक्टरी बारा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार असल्याची मोठी अपडेट इथं समोर आली आहे. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून या पीक विम्याला तुमच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. आता बघा, शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर या तेरा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा येण्याचा आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. असे किंवा अजून पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यावरती दोन हजार बावीस तेवीस चोवीस आला नसेल, मिळाला नसेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, फक्त सहा जिल्ह्यांमध्येच या ठिकाणी पहिल्या टप्प्यांमध्ये पीक विम्याचे वाटप या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेले होते. तीस जिल्ह्यांपैकी या जिल्ह्यांची यादी आता सांगण्यात आलेली आहे. तर तीस जिल्ह्यांपैकी आता या जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. तेरा जिल्ह्यांमध्ये हा पैसे सोडण्याचा आदेश स्वतः कृषी मंत्र्यांनी दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता मंजुरी देखील यामध्ये दिलेली आहे. राज्यात आता हे कृषी मंत्र्यांनी सुद्धा यासाठी आदेश दिलेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पात्र बँकांची आणि जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यांचं नाव पाहायला मिळणार आहे, अन्यथा लिस्टमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल तर तुम्हाला कदाचित पीक विमा मिळणार नाही. तर जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत रखडलेले पीक विम्याचे दावे मंजूर करण्यात आलेले आहे. पहिला टप्पा सहा जिल्ह्यांमध्ये वाटपाला सुरुवात झाली होती, परंतु दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. बँकेचे सर्व्हर डाऊन होतं, काही तांत्रिक प्रॉब्लेम होता, या सॉल्व्ह करण्यात आलेला आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा या ठिकाणी शनिवार दिनांक उद्या तेरा सप्टेंबर रोजी जमा करण्यात येतोय. बघा, सगळ्यात जास्त पीक विमा हरभरा पीक विमा असेल, ज्वारी पीक विमा असेल, सोयाबीन पीक विमा असेल, कापूस, कांदा, उडीद, मूग, मका या पिकांसाठी सर्वात जास्त पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून पण तुमच्या बँकेच्या खात्यावरती पीक विमा मिळाला नसेल किंवा तुम्हाला पीक विमा कमी मिळाला असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा, तेरा जिल्ह्यांमध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे जर का मिळाले असेल, दोन हजार रुपये तुमच्या खात्यावरती आले असेल तर तेरा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. हेक्टरीप्रमाणे बारा हजार रुपये ते तेरा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं लक्षपूर्वक तुम्हाला माहितीला बघायचं आहे. आता बघा, उडीद, सोयाबीन, कापूस, बाजरी, ज्वारी या पिकाला तर अशा चाळीस ते पंचेचाळीस प्रकारच्या पिकांसाठी दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढे काही पीक विमा आहे ते पीक विमा तुम्ही भरला असेल तर तुमच्यासाठी हेक्टरीप्रमाणे बारा हजार रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, ज्या शेतकऱ्यांचे पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, गारपिटीमुळे नुकसान झाले असेल दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या कालावधीमध्ये जर तुमचं गारपिटीमुळे नुकसान झालं असेल किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून आता मिळणार आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता त्या शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आता लगेच मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा मिळणार आहे. बघा, इथं सरकारने स्वतः जिल्ह्यांची यादी सांगितलेली आहे आणि काही बँकांचा सर्व्हर डाऊन होतं त्या बँकांना देखील इथं आदेश देण्यात आलेला आहे. तर या बँकांची यादी, जिल्ह्यांची यादी लगेच तुम्हाला सांगतो. दोन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला कोणकोणत्या प्रॉब्लेम इथं आल्या असेल तर त्या प्रॉब्लेम देखील तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी या बीड जिल्ह्यामधील चुकीच्या पद्धतीने इथं अर्ज केला होता तर त्या शेतकऱ्यांचा अर्ज चेकिंग करून त्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे. तर बघा, आता मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं शेतकऱ्यांसाठी जे पात्र जिल्ह्यांची यादी आहे ते सरकारने जारी केली. बघा, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, पालघर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, सांगली, चंद्रपूर, गडचिरोली, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, नागपूर, बीड. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये त्यामध्ये बुलढाणा देखील सांगण्यात आलेला आहे. तर या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी ह्या पीक विम्याचा पहिला टप्पा हेक्टरी बारा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये काही बँकांचा देखील इथं समावेश करण्यात आलेला आहे. या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर एक प्रॉब्लेम सर्व शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहे, म्हणजेच बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या खात्यावरती हे पैसे मिळतील. तर तुम्ही लिंक जर केलं नसेल तर डी बी टी तुमचं इनेबल असायला पाहिजे. डी बी टी इनेबल असेल तेव्हाच तुमच्या खात्यावरती हे पैसे मिळणार आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर डी बी टी इनेबल करून घ्यायचे आहे. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे, तर पहिला टप्पा झाला, दुसऱ्या ते तिसऱ्या टप्प्यामध्ये या सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पीक विमा मिळणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.